प्रेक्षक हो नमस्कार, the state या यूट्यूब चॅनलला तुमचे मनपूर्वक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पश्चिम महाराष्ट्रात तुतारीची जोरदार हवा या विषयावरती विश्लेषण करणार आहोत. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका. पश्चिम महाराष्ट्र हा शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा बालेकिल्ला मानला जातो. पश्चिम महाराष्ट्राच्या राजकारणाने किंवा पश्चिम महाराष्ट्रातील जनतेने नेहमीच शरद पवार यांना साथ दिलेली आहे. पश्चिम महाराष्ट्रात विधानसभेच्या 70 जागा येतात. 2019च्या विधानसभा निवडणुकीत या 70 पैकी 27 जागा म्हणजे सर्वाधिक विधानसभेच्या जागा या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने जिंकल्या. त्या खालोखाल भारतीय जनता पक्षाने 20, काँग्रेस पक्षाने 10 ते 12, शिवसेनेने 7 ते 8, तर 3 ते 4 जागा अपक्षांनी जिंकल्या. पश्चिम महाराष्ट्रात गेल्या 2 विधानसभा निवडणुकीत भारतीय जनता पक्षाने निर्णायक अशा जागा जिंकलेल्या आहेत आणि त्यामुळं भारतीय जनता पक्षाला राज्यामध्ये सरकार बनवण्यात खरं तर यश आलेलं आहे. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत पश्चिम महाराष्ट्रातील शिरूर, बारामती, माढा लोकसभेच्या जागा या शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने जिंकल्या, तर सातारा लोकसभा आणि पुणे लोकसभा मतदारसंघाची जागा ही भारतीय जनता पक्षाने जिंकली. कोल्हापूर लोकसभेच्या जागेवरती काँग्रेस पक्षाने विजय मिळवला. त्याचबरोबर सांगली या लोकसभा मतदारसंघावरती विशाल पाटील यांनी विजय मिळवला, तर सोलापूरमधून प्रणिती शिंदे या काँग्रेस पक्षाच्या तिकिटावरती विजयी झाल्या. त्याचबरोबर नगर दक्षिण या लोकसभा मतदारसंघामधून शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे निलेश लंके विजयी झाले, तर शिर्डी लोकसभा मतदारसंघामधून उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचे उमेदवार विजयी झाले. पश्चिम महाराष्ट्रामध्ये लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीला आणि त्यात शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला निर्णायक असं यश मिळालं. यावेळी सुद्धा म्हणजेच 2024च्या विधानसभा निवडणुकीत पश्चिम महाराष्ट्रात शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाविषयी कमालीची सहानुभूती ही सामान्य जनतेमध्ये दिसत आहेत. त्याला अनेक कारणे कारणीभूत आहेत किंवा त्या पाठीमागे अनेक कारणे आहेत. यामध्ये प्रामुख्याने अजित पवार यांनी शरद पवार यांची सोडलेली साथ, अजित पवार यांनी एक वर्षापूर्वी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला म्हणजेच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामधील एक गट बरोबर घेऊन ते भारतीय जनता पक्षाबरोबर सत्तेमध्ये सहभागी झाले. निवडणूक आयोगाने राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि पक्षाचं चिन्ह हे अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला दिलं. लोकसभा निवडणुकीपूर्वी शरद पवार यांना नवीन पक्ष आणि नवीन पक्ष चिन्ह मिळालं, परंतु नवीन पक्ष चिन्ह मिळालं असलं तरी सुद्धा ते चिन्ह मतदारांपर्यंत आणि घरोघरी पोहोचवण्यात शरद पवार यांना चांगलं यश मिळालं. अर्थातच शरद पवार यांना लोकसभा निवडणुकीत तुतारी वाजवणारा माणूस हे चिन्ह मिळालं. हे चिन्ह लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला कमालीचा संघर्ष करावा लागला किंवा मोठ्या प्रमाणात प्रयत्न करावे लागले. यामध्ये प्रामुख्याने सोशल मीडिया असो किंवा मीडिया मार्फत असो किंवा कार्यकर्त्यांच्या मार्फत असो किंवा प्रचार यंत्रणेच्या मार्फत शरद पवार यांनी आपल्या पक्षाचं तुतारी वाजवणारा माणूस हे चिन्ह सामान्य जनतेपर्यंत पोहोचवलं. परंतु लोकसभा निवडणुकीत चिन्हाच्या साधर्म्यामुळं किंवा एकसारख्या चिन्हांच्या घोळामुळं माढा लोकसभा मतदारसंघ असेल, बारामती लोकसभा मतदारसंघ असेल, त्याचबरोबर सातारा लोकसभा मतदारसंघ असेल, त्याचबरोबर नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघ असेल, अशा मतदारसंघामध्ये शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं मत किंवा मतदान काही प्रमाणात विभागलं गेलं. तरी सुद्धा शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार चांगल्या मताधिक्याने विजयी झाले. परंतु सातारा लोकसभा मतदारसंघामध्ये शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला फटका बसला, कारण पिपाणी या चिन्हानं जवळजवळ 32 म्हणजे 37,000 पर्यंत मते खाल्ल्यामुळं अर्थातच निसटत्या मतांनी लोकसभा निवडणुकीत शशिकांत शिंदे यांचा पराभव झाला. अन्यथा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या म्हणजे शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या लोकसभा निवडणुकीत 9 जागा विजयी झाल्या असत्या. येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये शरद पवार यांच्याविषयी किंवा शरद पवार यांच्या पक्षाविषयी कमालीची सहानुभूती ही जनतेमध्ये दिसून येत आहे. म्हणजेच एक प्रकारे 2014 आणि 2019 मध्ये भारतीय जनता पक्षाविषयी आणि देवेंद्र फडणवीस यांच्याविषयी जी एक आत्मीयतेची भावना किंवा त्यांच्याबद्दल एक चांगलं पॉझिटिव्ह नॅरेटिव्ह तयार झालेलं होतं, तशाच पद्धतीचं एक पॉझिटिव्ह नॅरेटिव्ह किंवा एक प्रकारची सहानुभूती ही शरद पवार यांच्याविषयी सध्या दिसत आहे. त्यामुळं भारतीय जनता पक्ष असो किंवा अजित पवार गट असो, यामधील बहुसंख्य नेते हे महायुतीमधून बाहेर पडत आहेत आणि ते मोठ्या प्रमाणात महाविकास आघाडीतील शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये सहभागी होताना दिसत आहेत. यामध्ये प्रामुख्याने समरजित घाटगे हे देवेंद्र फडणवीस यांचे विश्वासू शिलेदार म्हणून त्यांना ओळखलं जातं. परंतु येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये कागल विधानसभा मतदारसंघामधील बदललेलं राजकीय गणित लक्षात घेऊन आणि भविष्यातील राजकारणाचा विचार करून समरजित घाटगे यांनी शरद पवार यांच्या बरोबर जाण्याचा निर्णय घेतला. त्याचबरोबर इंदापूरमध्ये प्रवीण माने असतील, त्याचबरोबर हर्षवर्धन पाटील हे सुद्धा शरद पवार यांची तुतारी हाती घेतील अशा पद्धतीची चर्चा सध्या पाहायला मिळत आहे. त्याचबरोबर माढ्याचे विद्यमान आमदार बबनदादा शिंदे यांनी सुद्धा 2 वेळा शरद पवार यांची भेट घेतलेली आहे. त्याचबरोबर मोहोळचे माजी आमदार राजन पाटील हे कोणती भूमिका घेतात, म्हणजेच निवडणुकीपूर्वी ते तुतारी हाती घेतील का याबद्दल ही चर्चा सुरू आहे. त्याचबरोबर सातारा जिल्ह्यामध्ये विधान परिषदेचे माजी सभापती श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर हे सुद्धा शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश करतील अशा पद्धतीची चर्चा ऐकायला मिळत आहे. त्याचबरोबर नगरमधील भारतीय जनता पक्षाचे मातब्बर नेते विवेक कोल्हे हे सुद्धा शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये जाऊ शकतात अशा पद्धतीची चर्चा होताना दिसते. म्हणजे एक प्रकारे पश्चिम महाराष्ट्रात शरद पवार यांच्या पक्षाविषयी एक कमालीची सकारात्मक भावना ही जनतेमध्ये पाहायला मिळत आहे. गेल्या 10 वर्षामध्ये केंद्रामध्ये आणि राज्यामध्ये जवळजवळ राज्यामध्ये 7.5 वर्ष आणि केंद्रामध्ये सलग 10 वर्ष नरेंद्र मोदी म्हणजेच भारतीय जनता पक्षाचं सरकार सत्तेवरती राहिलं. त्यामुळे एक डबल अँटी इन्कम्बन्सी ही भारतीय जनता पक्षाच्या विरोधात ही दिसत आहे. त्याचबरोबर जे विकासाचे स्वप्न दाखवून किंवा जी विकासाची वचनं देऊन भारतीय जनता पक्ष सरकार सत्तेवरती आलं होतं, वेगवेगळे विकास प्रकल्प राबवले जातील, वेगवेगळ्या योजना राबवल्या जातील हे आश्वासन देऊन किंवा महागाई असेल किंवा एकंदरीत बेरोजगारीची समस्या किंवा मोठ्या प्रमाणात तरुणांना रोजगार दिला जाईल अशी वेगवेगळी जी आश्वासनं, त्याचबरोबर शेतकऱ्यांचं उत्पन्न दुप्पट केलं जाईल अशा पद्धतीची वेगवेगळी जी आश्वासनं नरेंद्र मोदी त्याचबरोबर देवेंद्र फडणवीस यांनी दिली होती, ती आश्वासनं गेल्या 10 वर्षात पूर्ण करण्यात भारतीय जनता पक्षाला अपयश आलेलं आहे. त्यामुळे भारतीय जनता पक्षाविषयीची कमालीची नाराजगी ही जनतेमध्ये दिसत आहे.
विशेष करून मराठा आरक्षणाचा प्रश्न जसजसा तीव्र स्वरूप धारण करत आहे तसतसं देवेंद्र फडणवीस यांच्याविषयी आणि भारतीय जनता पक्षाविषयीची नाराजगी ही मराठा समाजामध्ये ही जास्त प्रमाणात वाढताना दिसत आहे आणि त्याचा फटका लोकसभा निवडणुकीत मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्रात मध्ये त्याचबरोबर उत्तर महाराष्ट्रात भारतीय जनता पक्षाला बसला. त्यामुळं मराठा आरक्षणाचा प्रश्न असो, वाढती महागाई असो, बेरोजगारीचा प्रश्न असो, शेतकऱ्यांच्या मालाला व्यवस्थित प्रमाणात दर न मिळणे असो किंवा इतर जे काही समस्या असो, त्या समस्या सोडवण्यात विद्यमान सरकारला आलेलं अपयश असो आणि एकंदरीत सत्ता मिळवण्यासाठी ज्या पद्धतीनं राजकीय पक्ष फोडाफोडी भारतीय जनता पक्षाद्वारे करण्यात आली, म्हणजेच राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असो किंवा शिवसेना पक्ष असो, या पक्षामध्ये एक प्रकारे खरं तर यांचं दोन भाग झालेले आहेत किंवा या दोन पक्षाचं विभाजन झालेलं आहे. अजित पवार यांचा गट हा भारतीय जनता पक्षाबरोबर, तर एक शिवसेनेमधील एकनाथ शिंदे यांचा गट हा सध्या भारतीय जनता पक्षाबरोबर आहे. निवडणूक आयोगाच्या माध्यमातून एक प्रकारे अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला पक्ष आणि पक्षचिन्ह, त्याचबरोबर एकनाथ शिंदे यांच्या पक्षाला सुद्धा शिवसेना पक्ष आणि पक्षचिन्ह मिळालेलं आहे. त्यामुळे एक प्रकारे सत्ता मिळवण्यासाठी ज्या प्रकारे भारतीय जनता पक्षाने साम दाम दंडभेद या नीतीचा अवलंब केला, त्या नीतीमुळे जनमत किंवा जनता ही भारतीय जनता पक्षावरती कमालीची नाराजगी आहे, कमालीची नाराज आहे. सत्ता मिळवण्यासाठी भारतीय जनता पक्ष कोणत्याही थराला जाऊ शकतो अशा प्रकारचा एक मेसेज हा खरं तर जनतेमध्ये गेलेला आहे. त्याचबरोबर या सरकारचं एकंदरीत जे गव्हर्नन्स मॉडेल म्हणतो आपण किंवा प्रशासनावरती या सरकारचं कंट्रोल राहिलेलं नाही हे दिसून आलेलं आहे. त्याचबरोबर मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार या सरकारमध्ये दिसत आहे आणि एकंदरीत लोकसभा निवडणुकीत ज्या प्रकारे जनतेने महाराष्ट्रातील जनतेने कौल दिला तो पाहायला गेलं तर भारतीय जनता पक्षाला केवळ लोकसभेच्या 9 जागांवरती विजय मिळवता आला. म्हणजेच लोकसभा निवडणुकीत सर्वाधिक परिणाम महाराष्ट्रात किंवा सर्वाधिक मोठं नुकसान हे भारतीय जनता पक्षाला सोसावं लागलं किंवा मोठा परिणाम हा भारतीय जनता पक्षावरती झाला. म्हणजे एक प्रकारे 2014 आणि 2019 प्रमाणे अनुकूल असं राजकीय वातावरण सध्या भारतीय जनता पक्षासाठी नाही, म्हणजे एक प्रकारे विरोधकांसाठी अनुकूल असं राजकीय वातावरण आहे आणि त्या अनुकूल अशा राजकीय वातावरणाचा फायदा कसा उठवायचा हे शरद पवार यांना चांगलं माहित आहे. त्यामुळं शरद पवार यांनी सध्या विधानसभेच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून मतदारसंघ वाईज ज्या मतदारसंघामध्ये आपले उमेदवार निवडून येतील किंवा ज्या जागा आपल्याला लोक विधानसभा निवडणुकीमध्ये लढण्यासाठी मिळतील त्या जागांवरती जो उमेदवार विजयी होईल अशा उमेदवाराला आपल्याकडे खेचण्याचा प्रयत्न हा शरद पवार यांनी चालवलेला आहे. त्यामुळं ज्या पद्धतीनं गेल्या विधानसभा निवडणुकीत पश्चिम महाराष्ट्रामध्ये शरद पवार यांनी चांगलं यश मिळवलं, तशाच प्रकारचं यश हे यावेळच्या विधानसभा निवडणुकीत मिळवण्याचा शरद पवार यांचा प्रयत्न आहे आणि एक प्रकारे त्यांच्या प्रयत्नांना यशही मिळताना दिसतंय. म्हणजेच भारतीय जनता पक्ष असो किंवा अजित पवार यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असो, या पक्षांना गळती लागलेली आहे आणि या पक्षातील बहुसंख्य नेते आणि कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये सहभागी होताना दिसत आहेत. त्याचबरोबर महाविकास आघाडीची एकजूट ही महायुतीच्या तुलनेत अधिक दिसत आहे. महायुती ही बिखरल्या, महायुतीमध्ये समन्वय किंवा महायुतीमध्ये एकजूट दिसत नाही, महायुती ही बिखरल्याप्रमाणे दिसत आहे. म्हणजेच महायुतीमध्ये आंतरविरोध हे मोठ्या प्रमाणात आहे, एकमेकांविषयीची नाराजगी ही मोठ्या प्रमाणात आहे. परंतु त्या तुलनेत महाविकास आघाडीमध्ये काही प्रमाणात जरी बेबनाव असला किंवा आपापसामध्ये काही प्रमाणात जरी मतभेद असले तरी सुद्धा महायुतीच्या तुलनेत महाविकास आघाडीमध्ये एकजूट ही जास्त प्रमाणात दिसत आहे आणि त्याचा चांगला फायदा या विधानसभा निवडणुकीत हा पश्चिम महाराष्ट्रात शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला होऊ शकतो. महाविकास आघाडीचं जे जागा वाटपाचं सूत्र असणार आहे त्यामध्ये प्रामुख्याने ज्या राजकीय पक्षाचा प्रभाव ज्या भागामध्ये असेल त्या भागामध्ये त्या पक्षाला सर्वाधिक जागा लढवण्यासाठी दिल्या मिळतील. म्हणजे एक प्रकारे महाविकास आघाडीमध्ये पश्चिम महाराष्ट्रात शरद पवार यांची राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा जागा वाटपामध्ये डॉमिनंट असेल. त्याचबरोबर विदर्भामध्ये काँग्रेस पक्ष डॉमिनंट असेल, तर मुंबई आणि कोकण पट्ट्यामध्ये शिवसेना हा पक्ष डॉमिनंट असेल. म्हणजे एक प्रकारे पश्चिम महाराष्ट्रात शरद पवार जास्तीत जास्त जागा आपल्या पदरात पाडून घेतील, म्हणजे जास्तीत जास्त लढवण्यासाठी महाविकास आघाडीकडून जागा मागून घेतील आणि तेच चित्र सध्या तरी दिसत आहे. त्यामुळेच भारतीय जनता पक्षाचे पश्चिम महाराष्ट्रातील नेते किंवा अजित पवार गटाचे पश्चिम महाराष्ट्रातील बहुसंख्य नेते कार्यकर्ते शरद पवार यांच्याबरोबर येताना दिसत आहेत. त्यामुळे लोकसभा निवडणुकीत जे पॉझिटिव्ह वातावरण शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाविषयी पाहायला मिळालं, तशाच पद्धतीचं पॉझिटिव्ह वातावरण सध्या विधानसभा निवडणुकीत पश्चिम महाराष्ट्रामध्ये शरद पवार यांच्या पक्षाविषयी पाहायला मिळत आहे. त्यामुळेच एकंदरीत सामान्य लोकांमध्ये तुतारी या चिन्हाविषयी एक चर्चा पाहायला मिळते आणि त्यामध्ये प्रामुख्याने इंदापूरचा विधानसभा मतदारसंघ असो किंवा एकंदरीत पश्चिम महाराष्ट्रातील कागल असो किंवा फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघ असो, माढा, माळशिरस, करमाळा, मोहोळ असे वेगवेगळे जे विधानसभा मतदारसंघ आहेत त्यामध्ये तुतारीची जोरदार चर्चा सध्या सुरू आहे. कारण अजित पवार यांच्या बरोबर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामधील जे आमदार गेले त्यामध्ये प्रामुख्याने पश्चिम महाराष्ट्रातील आमदारांची संख्या जास्त आहे. त्याचबरोबर पश्चिम महाराष्ट्रातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे बहुसंख्य मोठे नेते आणि कार्यकर्ते किंवा पक्षाचे पदाधिकारी हे अजित पवार यांच्या बरोबर गेलेले आहेत. परंतु एवढं असून सुद्धा देखील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा बहुसंख्य मतदार वर्ग अजूनही शरद पवार यांच्या बरोबर दिसत आहे. त्यामुळं आज अजित पवार यांच्या बरोबर उमेदवार जरूर आहेत परंतु मतदार नाहीत, परंतु शरद पवार यांच्याकडे उमेदवार नाहीत परंतु मतदार आहेत. त्यामुळं शरद पवार प्रत्येक विधानसभा मतदारसंघामधील सामाजिक समीकरण आणि राजकीय समीकरण, तेथील स्थानिक मुद्दे आणि एकंदरीत महाविकास आघाडीमधील समीकरण यांचा विचार करून मतदारसंघ वाईज म्हणजे जो मतदारसंघ शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला सुटू शकतो त्या मतदारसंघात मध्ये प्रभावी उमेदवार आपल्या पक्षाकडे विधानसभा निवडणुकीमध्ये उमेदवार म्हणून असावा या दृष्टीनं शरद पवार रणनीती आखताना दिसत आहेत. आणि जिल्हा वाईज शरद पवार यांनी मतदारसंघांचा सखोल असा आढावा खरं तर घेतलेला आहे. म्हणजेच एक प्रकारे शरद पवार ज्या विधानसभा मतदारसंघामध्ये त्यांच्या पक्षाकडून उमेदवार उभे करणार आहेत तेथील म्हणजे एक प्रकारे उमेदवारांचा सर्वे हा शरद पवार यांच्याकडे आहे. त्यामुळं उमेदवारी कोणाला द्यायची याबाबत शरद पवार हे सजग असताना दिसत आहेत. आणि एकंदरीत जनतेचं सुद्धा एक प्रकारे समर्थन हे लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीला आणि शरद पवार यांना पाहायला मिळालं. त्याचबरोबर शरद पवार यांनी सहानुभूतीचं रूपांतर हे लोकसभा निवडणुकीत मतांमध्ये केलं, परंतु त्यासाठी शरद पवार यांनी निवडणुकीमध्ये मतदारांची मते मिळवण्यासाठी नेत्यांना आणि कार्यकर्त्यांना जोडण्याचं काम केलं. कारण जे काही छोटे मोठे नेते होते त्यांना एकसंध करण्याचं काम केलं आणि त्यांच्यामध्ये एक आत्मविश्वास निर्माण केला. जमिनीवरती किंवा प्रत्यक्ष जनतेमध्ये काम करणारे नेते आणि कार्यकर्ते यांना कसं जोडायचं याचं चांगलं गणित शरद पवार यांना जमतं. आणि एकंदरीत मतदारसंघांचा सखोल असा अभ्यास शरद पवार यांचा असल्यामुळं त्याचा फायदा शरद पवार यांना नेहमीच निवडणुकीमध्ये मिळतो. 2019 आणि 2024 या दोन्ही निवडणुकात म्हणजे दोन्ही विधानसभा निवडणुकीमध्ये शरद पवार यांच्याविषयी सहानुभूती ही पाहायला मिळते आणि सहानुभूतीचं मतात परिवर्तन करण्याची कला ही शरद पवार यांना चांगलीच अवगत आहे. कारण 2019च्या विधानसभा निवडणुकीत ज्या पद्धतीने शरद पवार यांनी महायुतीला लढत दिली आणि विशेष करून भारतीय जनता पक्षाचा प्रतिकार केला, त्यामुळे शरद पवार यांच्याविषयी एक सहानुभूती ही तरुण वर्गामध्ये 2019च्या विधानसभा निवडणुकीत पाहायला मिळाली आणि त्याचा परिणाम हा विधानसभा निवडणूक निकालावरती झाला. कारण 2019 मध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असो अथवा काँग्रेस पक्ष असो यांचे महाराष्ट्रात 30 ते 40 आमदार निवडून येतील असं वेगवेगळे सर्वे सांगितलं, या सर्वेमध्ये वेगवेगळ्या सर्वेमध्ये सांगितलं जात होतं. परंतु विधानसभा निवडणुकीचा निकाल लागला आणि त्यानंतर चित्र वेगळं पाहायला मिळालं. जवळजवळ काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे मागील विधानसभा निवडणुकीत 98 आमदार निवडून आले. म्हणजे एक प्रकारे शरद पवार निवडणुकीचा निकाल कशा पद्धतीनं बदलायचा याची चांगली जाणीव शरद पवार यांना आहे. त्यामुळं शरद पवार हे नेहमीच जनतेशी संवाद साधत असतात आणि थेट जमिनीवरती राहूनच, म्हणजे यश असो, यश मिळो अथवा अपयश मिळो, जनतेशी संपर्क साधत राहणं हे शरद पवार यांचं काम असतं. आणि वयाच्या 84व्या वर्षी सुद्धा इतर तरुण नेत्यांना लाजवेल असं काम, अशा कार्यक्षमतेने जोशपूर्ण काम शरद पवार या वयामध्ये करताना दिसत आहेत. त्यामुळे एक प्रकारे शरद पवार यांची लढवय्या वृत्ती असो, अजित पवार यांच्याविषयी जनतेमध्ये झालेला भ्रमनिरास असो, भारतीय जनता पक्ष कमजोर होणं असो किंवा भारतीय जनता पक्षाविषयीची नाराजगी असो, देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाविषयी एक अविश्वासाचं वातावरण असो, मराठा आरक्षणाचा प्रश्न तीव्र बनणं असो आणि एकंदरीत भारतीय जनता पक्षाविषयी मराठा समाजामध्ये एक नाराजगीचं वातावरण बनणं असो किंवा जे आश्वासनं गेल्या दोन विधानसभा निवडणुकीत भारतीय जनता पक्षाने दिली होती किंवा केंद्र सरकारने दिली होती ती पूर्ण करण्यात केंद्राला आलेला अपयश असो, हे सर्व पाहता भारतीय जनता पक्षाविषयी आणि एकंदरीत नरेंद्र मोदी, अमित शहा आणि देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाविषयी महाराष्ट्रामध्ये नाराजगीचं वातावरण दिसत आहे आणि त्याचा परिणाम हा विधानसभा निवडणुकीच्या निकालावरती नक्कीच पाहायला मिळेल. म्हणजे एक प्रकारे लोकसभा निवडणुकीत ज्या पद्धतीनं तुतारीला सकारात्मक वातावरण तुतारीसाठी पाहायला मिळालं, त्याच पद्धतीचं सकारात्मक वातावरण विधानसभा निवडणुकीमध्ये सुद्धा पाहायला मिळू शकतं. अशा प्रकारचं राजकीय चित्र सध्या तरी महाराष्ट्रामध्ये आणि विशेष करून पश्चिम महाराष्ट्रात दिसत आहे. धन्यवाद. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका.